नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आजची कथा आहे सरप्राईज. लेखक अनामिक. सीमा माझी पत्नी तिच्या ऑफिसच्या एका डिनर मीटिंगला गेलेली होती. मी राजेशशी फोनवर बोलत होतो. राजेश माझा धाकटा भाऊ, अमेरिकेतलेच एका मुलीशी लग्न करून तिथे सेटल झालेला आणि तो म्हणत होता, सुजान वडिलांचा एक मित्र इथे मोठा डॉक्टर आहे. तुझे सगळे रिपोर्ट्स मी त्याला मेल केले. एकाच सर्जरीनं तुझी दृष्टी परत येऊ शकेल असं त्याचं म्हणणं आहे. अर्थात ही सर्जरी ब्रेन रिलेटेड असल्यानं तशी रिस्क आहे, फिफ्टी फिफ्टी चान्स आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे पन्नास टक्के तुझी दृष्टी परत येईल असं असलं तर उरलेले पन्नास टक्के थेट तुझ्या जीवित्वाला धोका आहे आणि त्यामुळेच निर्णय घेणे अवघड आहे. मी विचारात पडलो. काही क्षण शांततेत गेले. मग मी त्याला उत्तर दिलं, हरकत नाही, आपण ही रिस्क घेऊया. पण हे बघ, यातलं सीमाला काहीही कळता कामा नये, कारण या रिस्कबद्दल कळल्यावर ती मला सर्जरीच करू देणार नाही. आणि तू बदल म्हणून मला अमेरिकेला बोलव आणि आपण गुपचूप हा सगळा कार्यक्रम करूयात. लवकरच राजेशने माझी सर्व व्यवस्था केली आणि काही महिन्यासाठी मी अमेरिकेला रवाना झालो. साधारण तीन वर्षापूर्वी एका मोठ्या अपघातात मी अगदी सुदैवानं वाचलो होतो. मात्र डोळ्याला मार लागल्यानं माझी दृष्टी गेली होती. विविध उपाय करून झाले, पण अजून यश आलं नव्हतं. ठरल्याप्रमाणे मी अमेरिकेत गेलो. सर्जरी झाली आणि सुदैवानं मी यशस्वी झालो. माझी दृष्टी परत आली. सीमाला या सर्जरीबद्दल काहीच कळलं नव्हतं, त्यामुळं माझी दृष्टी परत आल्याची तिला मी कळवलं नाही. थेट पुण्याला आल्यावर तिला सरप्राईज द्यायचं मी ठरवलं. मी पुणे एअरपोर्टवर उतरलो. सीमा मला घ्यायला आली होती. नेहमीप्रमाणे माझ्या डोळ्यावर गॉगल चढलेला होता. आमच्या सोसायटीत राहणारा हेमंत मला थोडासा अंतरावर दिसला. मी अजूनही दृष्टी नसल्याचं नाटक करत असल्यामुळं तो दिसल्याचे मला साहजिकच दाखवता आले नाही. आम्ही एअरपोर्टवरून बाहेर पडलो तसा काही अंतर तोही बाहेर पडताना मला दिसला. आम्ही गाडीतून घराकडे निघालो. काही अंतरावरून त्याची गाडी आमच्या मागे येताना मला दिसली. आमचं घर म्हणजे आमचा बंगला आला. सीमाच्या आदराने मी गाडीत उतरलो आणि घरात पाऊल टाकलं. सीमाने हलकेच मला समोरच्या सोफ्यावर आणून बसवलं. सीमा मला पाणी आणून देण्यासाठी स्वयंपाकघरात शिरली. तिनं मुख्य दरवाजा लावला नसल्यानं माझं लक्ष दरवाजाकडे होतं. अचानक दरवाजातून हेमंतही आत येताना मला दिसला. तो अगदी हलकेच आत शिरला होता आणि माझ्या मागील भागात जाऊन काहीतरी करू लागला. मला मागे वळून पाहणं शक्यच नव्हतं. सीमा माझ्यासाठी पाणी घेऊन आली. तिचं लक्ष माझ्या मागे उभा असलेल्या हेमंतकडे गेलं. त्याला तिथे पाहून ती दचकेल अशी माझी अपेक्षा होती, पण तसं काहीही झालं नाही. त्यामुळे उलट मीच चकित झालो. आता माझा अंध असल्याचं नाटक मला पुढे चालू ठेवणं भाग होतं. माझ्या सोफ्याच्या अगदी समोर आमची शोकेस आहे.
त्याच्या ब्राऊन काचेमध्ये मला हेमंतच्या हालचाली बंदूक पण बऱ्यापैकी दिसत होत्या. अचानक त्यानं हातात पिस्तूल धरल्याचं माझ्या लक्षात आलं आणि एका क्षणात मला सगळ्या गोष्टी साक्षात्कार झाला. माझी ही गंमत माझ्या भलतीच अंगाशी आली होती. आल्या आल्या माझा काटा काढायचा असं या दोघांनी ठरवलेलं सरळ सरळ दिसत होतं. का, कशाला वगैरे विचार करायला मला अजिबात वेळ नव्हता. मला खूप पश्चाताप झाला. मी असं सरप्राईज वगैरेचा प्लॅन केला नसता. मला दृष्टी परत मिळण्याची बातमी कळून मी आलो असतो. असं इतकं सहज आणि आल्याला लगेच मला मारण्याचा त्यांचा प्लॅन तरी ठरला नसता. आपण आता तातडीनं काय करायला हवं याबाबत विचारात माझ्या मनात गोंधळ उडाला. मला काहीतरी करून मागच्या बंदुकीतून गोळी सुटणं थांबवायचं होतं. काय करावे सुचावं म्हणून मी अगदी सावकाश घोट घोट पाणी पिऊ लागलो. मी माझं पाणी पिणं संपेपर्यंत तर निदान हेमंत पिस्तूल चालवणार नाही अशी मला अपे आशा होती. हेमंत अतिशय धडधाकट प्रकृतीचा होता. मी वाचवण्यासाठी त्याची दोन हात करून काहीच उपयोग नव्हता. शिवाय त्याच्या हातात बंदूक होतीच. माझा पडलेला चेहरा पाहून सीमानं विचारलं, परेश काय झालंय? असं गप्प आहे का? सीमा, खरं सांगू, मी आत्ता जे काही करणार आहे ना ते मी तुला न सांगता करणार होतो. पण नाही, मला वाटतं ते मी तुला सांगूनच करावं. शिवाय मला त्यासाठीच मा तुझीच थोडी मदत हवी आहे. काय झालंय? काय करायचं आहे तुला? सीमानं मला विचारलं. मी आत्महत्या करणार आहे, मी म्हणलो आणि हळूच समोरच्या काचेत पाहिलं. हेमंतचा हात खाली आलेला मी पाहिला. काहीतरीच काय बोलतोस परेश? नाही सीमा, मी खरंच खूप कंटाळलो आहे. मला आता जगणं नकोसं झालं आहे. त्यासाठीच औषधं मी अमेरिकेतून मोठ्या हुशारीने मिळवलं आहे. खरं तर ते मी तिथेच घेणार होतो, पण उगाच राजेश अडचणीत यायला नको म्हणून थांबलो. इथे तुम्ही अडचणीत यायला मला नकोच आहे. एक काम करशील? कागद पेन घेशील? मला थरथरी हाताने काही लिहिणं शक्य नाही. तू मी म्हणतो तसं लिही, म्हणजे माझ्या मृत्यूनंतर तुझ्यावर काहीही बलाट येणार नाही. सीमानं मला समजवण्याचा म्हणजे तसं नाटक करण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी ठाम राहिलो. मग तिनं मी सांगितल्याप्रमाणे एका कागदावर लिहिलं, मी जीवनास कंटाळल्यामुळे आत्महत्या करत आहे. माझ्या आत्म्यासाठी आत्महत्येसाठी कोणासही जबाबदार धरू नये. पण तो कागद इकडे करतो मी सही. सीमानं माझ्या समोरच्या सेंटर टेबलवर तो कागद ठेवला. माझा हात त्या कागदावरील सहीच्या ठिकाणी गेला. मी सही करण्यास सुरुवात करताना हळूच सीमाकडे पाहिलं. तिची सस्मित नजर हेमंतवरच खिळली होती. मी सही केली आणि तो कागद घडी करून माझ्या खिशात ठेवून दिला. हे बघ, आता मला आपल्या बेडरूममध्येच पोहोचतं कर. ती माझी बॅग पण घे सोबत. त्यातलं ते औषध आहे. मी आत जाऊन आतून काडीही लावून घेतो. उद्या सकाळी तू पोलिसांना बोलव. पोलीस थेट दार तोडूनच आत शिरतील. माझ्या खिशातील चिठ्ठी त्यांना मिळेल. म्हणजे तुझ्यावर त्यांचा काडीचाही संशय राहणार नाही.
सीमानं परत रडण्याचं नाटक केलं, पण मी तिला बदलो नाही. शेवटी तिनं मला माझ्या रूममध्ये पोहोचवलं. मी आती आतून कडी लावून घेतली आणि सुटकेचा निश्वास टाकला. माझं अगदी काही क्षणावर आलेलं मरण मी पुढे ढकललं होतं. आता माझ्या अपेक्षेप्रमाणे घडलं तर येणारच नाही, त्यासाठी मला काही करायला वेळ आणि संधी मिळणार होती. माझ्या अपेक्षेप्रमाणे घडलं. मीच आत्महत्या करतो आहे म्हटल्यावर माझा खून करायचा आणि त्यानंतरचे सगळे लपालपीचे सोपस्कार करायचे, या साऱ्याच आता काहीच कारण उरलेलं नसल्याचं पाहून काही मिनिटांत हेमंत माझ्या बंगल्यावर पडल्याचं मला खिडकीच्या बारीक पट्टीतून दिसला. आता घरात सीमा एकटीच होती. मी खिशातून आत्महत्या करत असल्याचं ते पत्र बाहेर काढलं. मी खरं तर मगाशी त्यावर सही केल्याचं फक्त नाटकच केलं होतं, प्रत्यक्ष सही केलीच नव्हती. आता मात्र मी ती सही केली. फक्त फक्त फरक एवढाच केला, मी त्यावर सीमाची सही केली. दृष्टी असतानाचे अनेक वर्षे मी अनेक लहान सहान कागदपत्रावर तिच्या अनुपस्थितीत तिच्या सह्या केलेल्या होत्या. तिला अनेकदा कामासाठी रात्र भारतभर जावे लागत होते. अशावेळी मला आवश्यकतेनुसार तशा सह्या कराव्या लागल्या होत्या आणि ते तिलाही माहीत होतं. त्यात मी तिची फसवणूक करत नव्हतो. आज मात्र दहा वर्षाच्या आमच्या संसारात मी तिची अशी फसवणूक पहिल्यांदाच करत होतो. तर मी अगदी शांतपणे सीमाची सही त्या पत्राच्या खाली केली. मग माझ्या बॅगमधलं ते बागेतील झाडांची कीड मारण्यासाठी मी आणलेलं जाल औषध असलेलं औषध बाहेर काढलं. आता औषध मला कसं पाजावं एवढ्या एकाच समस्येवर मला मार्ग काढायचा होता आणि तिला सरप्राईज दिलेलं तिला कळलं पण नसतं. धन्यवाद.